नमस्कार, मी ओम चंद्रशेखर कळके. मी सध्या लेस्टर, इंग्लंड येथे राहत आहे. माझ्या शाळेचं नाव लँकॅस्टर अकॅडमी असे आहे. मी आज मनाच्या श्लोकांमधील शंभराव्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. मला हा श्लोक आवडला कारण समर्थ रामदास स्वामी या श्लोकातून आपल्याला असं सांगतात की आपण जे कर्म करावे ते कोणत्या पद्धतीने करावे, आपल्या धर्मकार्यात कोणत्याही प्रकारची उणीव कशी ठेवू नये. येथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना, दया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. ह्या श्लोकातून ते असे सांगतात की आपण जे कर्म करतो ते आपण योग्य प्रकारे करत नाही. आपल्या हातून जे धर्मकार्य करतं घडतं त्यातही काहीतरी उणीव राहून जाते, कारण आपल्या मनात त्याबद्दल चांगला भाव नसतो. त्यामुळेच आपल्याला त्याचे पुण्य देखील मिळत नाही. ह्यातून मला श्रावणी सोमवारची खुलभर दुधाची कहाणी आठवली. त्या कहाणीमध्ये राजा दवंडी पिटवतो की राज राज्यातील सर्वांनी आपल्या घरातील सगळं दूध देवाच्या गाभाऱ्यात नेऊन त्याला अर्पित करावं. सगळे अगदी तसंच करतात, पण गाभारा मात्र भरत नाही. या उलट एक आजी आपल्या घरातील दूध दुधामधला जे जेवढं सदस्यांना हवंय, गुराढोरांना हवंय तेवढं त्यांना देऊन उरलेलं दूध देवाला अर्पित करते आणि गाभारा लगेच भरतो, म्हणजे देव देखील संतुष्ट होतो. ज्याप्रमाणे आजीने ज्यांना दुधाची गरज आहे त्यांची आत्मे संतुष्ट करून मगच देवाला देवाला दूध वाहिले आणि तो प्रसन्न झाला, त्याचप्रमाणे आपणही करावे. पुढे आप ते असे सांगतात की प्राणी मात्रांवर दया करावी. लहानपणापासून आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टीतून प्राणीमात्रांवर दया करायला शिकवलेच आहे. नंतर ते असं म्हणतात की फुकाचं म्हणजे अगदी काहीही कष्ट न घेता जो रामनामाचा आपण जप करू शकतो तेही करण्यात काही लोक कंटाळा करतात. तसे न करता आपण रामनामाचा कायम जप करत राहिला पाहिजे. ह्यातून मला तुमच्या व्हिडिओचंच उदाहरण द्यावं वाटतं. मी माझ्या काही मित्रांना सांगितलं की तुमचे मनाच्या श्लोकाचे व्हिडिओ त्यांनी दररोज बघायला पाहिजेत. काहींनी बघायला सुरुवात देखील केली, पण काहींनी मलाच उलटं उत्तर दिलं आणि म्हणाले, अरे त्याची काय गरज आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. मला असं वाटतं की तुमचे अगदी अत्यंत सोप्या पद्धतीने यूट्यूबवर उपलब्ध असणारे व्हिडिओज देखील त्यांनी न बघता रामदास स्वामींच्या विचारांचे आकलन आणि प्रसार केला नाही. ह्या उलट आपण सगळ्यांनी वागायला पाहिजे. तुमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून रामदास स्वामींच्या विचारांचा प्रचार व प्रसार केला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.